असणार अभय सिंह दादा आणि प्राध्यापक अमोल सटे दादा दोघं दोन्ही पलवांना शुभेच्छा देतात.
हातात हात दे, हातात हात.
याच महाराष्ट्राच्या मातीतले दोन्ही अस्सल तारे आहेत.
महाराष्ट्रातली एक टॉपची कुस्ती, महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती लागलेली आहे.
आणि त्या दोन्हीपेक्षा अभयदादाच मोठे दिसतात. आज दोन पहाड भेटले, हजारोंच्या नजराने पट काढला त्या महेंद्रानं.
आणि एकेरी पाच बाहुबलीनं पट्ट्याला मजबूत केलेला. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की.
जय जय.
खरंच अभय दादा, आपण किमया केली. एका छोट्याशा खेडेगावात अखंड महाराष्ट्रातली कुस्ती क्षेत्रातली मंडळी आणली. आज तीन महाराष्ट्र केसरी,
अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो
तीन तीन महाराष्ट्र केसरी आज मैदानात लढले. पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर आणि हा बालारफी शेख घुटना ठेवलेला
आणि खालचाही अर्जुन पुरस्काराचे मानकरी गणपत आंदळकरांचा पट्टा.
बाहुबली महेंद्र गायकवाडना.
गणपत आंदळकरांनी ज्या पैलवानांना तयार केला, एकोणीसशे साठ सालचे हिंद केसरी, एकोणीसशे बासष्ट सालचे एशियन विजेते आणि भेटला
हो,
जबरदस्त.
आणि एक तर्फी विजय संपादन केला.
भेटला की महेंद्र गायकवाड विजय.
उपमहाराष्ट्र केसरी बाहुबली महेंद्र गायकवाडना.
लिहून घ्या पत्रकार मित्र,
या ऐतिहासिक भूमीमध्ये संपन्न झाला. हातवरती गेला.
महेंद्र गायकवाड.